सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
रांजणी पंचायत समिती गटातून राष्ट्रवादी विरुद्ध भाजप सामना जोरदार रंगणार. राष्ट्रवादीकडून प्रियांका अर्जुन गेंड यांना उमेदवारी, महायुतीमधून भाजपकडून अक्षदा नारायण बंडगर यांना उमेदवारी. कवठे महांकाळ तालुक्यात रांजणी पंचायत समितीची निवडणूक लक्षवेधी ठरणार. रांजणी पंचायत समिती गटातून आमदार रोहितदादा पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रियांका अर्जुन गेंड यांना उमेदवारी देण्यात आली असून भारतीय जनता पार्टीच्या वतीने अक्षदा नारायण बंडगर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. पंचायत समिती गटामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना रंगणार आहे. भाजपच्या मदतीला माजी मंत्री ajitravghorpade सरकार, माजी खासदार sanjaykakapatil, Mahankali साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे यांची टीम मदतीला असणार आहे. यामुळे या मतदारसंघात फाईट टू फाईट दिसून येईल. आमदार रोहितदादा पाटील यांचे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड यांच्या पत्नी प्रियांका गेंड यांना उमेदवारी मिळाल्याने रांजणी गटातून मोठा स्पर्धक रोहितदादांनी मैदानात उतरविलेला आहे. प्रियांका गेंड यांनी लोकसंपर्क वाढविलेला असून छुप्या पद्धतीने बैठका सुरू केलेल्या आहेत. तर महायुतीमधून भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosale यांनी आपले समर्थक नारायण बंडगर यांच्या पत्नी यांना उमेदवारी देऊन udyabhosale यांनी या मैदानात दंड थोपटले आहेत. रांजणी मतदारसंघात नारायण बंडगर यांची चांगली ओळख असून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला भाजपने उमेदवारी देऊन एकास एक लढत देण्याचे काम केले आहे. राष्ट्रवादीकडून प्रियांका गेंड तर भाजपमधून अक्षदा बंडगर या दोन उमेदवारांमध्ये पंचायत समिती निवडणुकीचा सामना जोरदार रंगणार असून या निवडणुकीत टशन लागणार आहे. रांजणी पंचायत समिती निवडणूक भाजपचे तालुकाध्यक्ष udyabhosale यांच्या राजकीय आयुष्याचा उदय ठरणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.